मित्रांनो, बिग बॉस मराठी तसेच अनेक मालिकेंच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले अभिनेते Kiran Mane यांचा चाहता वर्ग सुद्धा खूपच आहे. पण नुकताच Kiran Mane यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, कारण अभिनेते Kiran Mane यांनी त्यांच्या जवळच्या व्यक्तीला गमावलेले आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेते Kiran Mane यांच्या वडिलांचे नुकताच निधन झालं असल्याचं समजलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार Kiran Mane यांचे वडील दिनकरराव मारुती माने यांच्या वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या निधनाचे कारण हे वृद्धपण काळ आहे. वृद्धपण काळामध्ये त्यांचे निधन झाल्याचं बोललं जात आहे. Kiran Mane यांनी स्वतः त्यांच्या फेसबुक पेजवरती या संदर्भातली माहिती चाहत्यांना सांगितलेली आहे. वडिलांच्या निधनाने Kiran Mane यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. Kiran Mane हे नेहमीच त्यांच्या वडिलांसोबतचे फोटोज सोशल मीडियावरती शेअर करायचे. वडिलांच्या अशा अचानक जाण्याने त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे Kiran Mane यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.